नमस्कार मित्रांनो, Sanjay Gandhi Niradhar anudan yojana श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, सर्वप्रथम ज्या ज्या लाभार्थ्यांना DBTद्वारे पैसे मिळालेले आहे त्या सर्व लाभार्थ्यांचे अभिनंदन. कारण की अभिनंदन याच्यासाठी की DBT link होणे खूप महत्त्वाचे होते आणि ते DBT link झाल्यामुळे येथून पुढील सर्व पैसे तुम्हाला रेग्युलर मिळत राहणार आहे. परत परत तुम्हाला बँकेत जाण्याची किंवा बँकेत DBT link करण्याची आवश्यकता राहणार नाही. म्हणून तुमचे खूप मनापासून आभार. आणि या ठिकाणी सर्व लाभार्थ्यांनी आपल्याला भरभरून कमेंट केलेले आहे, काहींनी धन्यवाद मानलेले आहे, कारण की आपण खरी बातमी देत असतो आणि त्यांना पटलेले आहे की आपण बरोबर आणि खरी माहिती दिली आणि त्यांना लगेच पैसे या ठिकाणी जमा झालेले आहे. म्हणजे आपल्या या चॅनलवरती खात्रीशीर माहिती आपण देत असतो. मग मित्रांनो, आता DBTद्वारे हे अनुदान पूर्ण राज्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये जमा झालेले आहे, अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी एका महिन्याचेच हे पैसे जमा झालेले आहे, पण आनंदाची गोष्ट याच्यासाठी की आता तुम्हाला तुमचे खाते हे DBT link झालेले आहे, त्यामुळे आनंदाची गोष्ट आहे की बाकीचे पैसे आता तुम्हाला पण रेग्युलर मिळणार आहे. मग 3 महिन्याचे पैसे बाकी आहेत, कोणाचे 2 महिन्याचे बाकी आहेत, कोणाचे 4 महिन्याचे, काही 6 महिन्याचे पैसे आहेत, ते कधी मिळणार आहे, तसेच पैसे मिळाले नसेल तर आपल्याला काय करावे लागेल याविषयी आपण सविस्तरपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, कारण की शेवटी मी सांगणार आहे की ज्यांना पैसे मिळालेले नाही त्यांना हे पैसे कधी मिळणार आहे आणि ज्यांना आतापर्यंत पैसेच आले नाही, एका महिन्याचे पैसे हे आता जे जमा झाले ते मिळालेच नाही, त्यांनी काय करावे या संदर्भातही आपण सविस्तरपणे तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की अनेक जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहे. मी फक्त जिल्ह्यांची नावं सांगतो, आपण स्क्रीनशॉटमध्ये बघून घ्या. या ठिकाणी बघा, पुणे जिल्ह्यामध्ये जमा झालेले आहे, नगर जिल्ह्यामध्ये म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जमा झाले आहे, एरंडोल जळगावमध्ये जमा झालेले आहे, चिखली तालुका म्हणजे बुलढाण्यामध्ये जमा झालेले आहे, कोल्हापूरमध्ये जमा झालेले आहे, इचलकरंजी अनेक ठिकाणी लाभार्थ्यांना मिळालेले आहे, हिंगोलीमध्ये जमा झालेले आहे, सिंदखेड राज्यामध्ये अजून आलेले नाही, नांदेडमध्ये जमा झालेले आहे. मग अशा अनेक ठिकाणी सोलापूरमध्ये जमा झालेले आहे, नाशिकमध्ये जमा झालेले आहे, नंदुरबारमध्ये जमा झालेले आहे, रायगडमध्ये आलेले आहेत, तसेच या ठिकाणी धुळ्यामध्ये जमा झालेले आहे, चंद्रपूरमध्ये जमा झालेले आहे, लातूरमध्ये जमा झालेले आहे, नाशिकमध्ये जमा झालेले आहे, वाशिममध्ये जमा झालेले आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी मालेगावमध्ये जमा झाले, अकोल्यामध्ये जमा झालेले आहे, अहिल्यानगरमध्ये कर्जत तालुक्यात जमा झालेले आहे, पालघरमध्ये सुद्धा जमा झालेले आहे, नांदेडमध्ये सुद्धा जमा झालेले आहे, संगमनेरमध्ये सुद्धा जमा झालेले आहे. मग तसेच या ठिकाणी मालेगावमध्ये जमा झाले आहे, यवतमाळमध्ये सुद्धा जमा झालेले आहे, अहिल्यानगरमध्ये जमा झालेले आहे, नंदुरबारमध्ये जमा झालेले आहे.
तसेच मित्रांनो, बीडमध्ये सुद्धा जमा झालेले आहे, वर्धा जिल्ह्यामध्ये जमा झालेले आहे, जळगावमध्ये जमा झालेले आहेत. मग अशा पद्धतीने मित्रांनो अनेक जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाही त्यांनी सर्वप्रथम DBT link करून घ्या, आधार कार्ड अपडेट करून घ्या, मोबाईल हा आधार कार्डसोबत लिंक करून घ्या, म्हणजे तुमचे पैसे हे तुम्हाला लगेच मिळणार आहे. आणि ज्या लाभार्थ्यांना मागील पैसे जमा झालेले नाही, आताचा हप्ता मिळालेला आहे एकच आणि बाकीचे 2-3 महिन्याचे बाकी आहे, त्या लाभार्थ्यांनाही एक 8 ते 15 दिवसात हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. कारण की ज्या लाभार्थ्यांची नावे यात आले नाही त्या लाभार्थीसुद्धा त्यामध्ये ॲड केले जाणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होतील. जर काही नवीन अपडेट आली तर तुम्हाला खात्रीपूर्णरित्या या ठिकाणी पोहोचण्यात येईल. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.